हा निरफणस आहे, हे झाड अतिशय सुंदर आहे.
हं.
हा, हे ग्राफ फणसाचं आहे.
फणसाचं झाड आहे.
मी एकदा सांगितलं की रुद्राक्षाचं झाड आपल्याकडे येऊ शकतं किंवा कापराचं झाड असतं, तर त्यावेळेस लोकांनी ते म्हणजे ते मान्य करायलाच तयार नव्हते की कापराचं झाड असतं किंवा रुद्राक्षाचं झाड असतं आणि धूप कसा तयार होतो हे मान्यच करायला तयार नव्हते.
हं, हं. हं, हं. बर बर. बर बर. बर.
ऐंशी हजार लाख रुपये.
बर.
हा,
ऐंशी हजार ते एक लाख रुपयांपर्यंत बोधी वृक्षाची किंमत आहे. चला.
सुगंधी वनस्पती, औषधी वनस्पती, फळझाडं, मसाले, धुपाची झाडं आणि दुर्मिळ झाडं, साधारण तीन एक लाख झाडं येतील.
हं. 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 तीन लाख आपल्याकडे झाड आहेत.
हां, तर ह्या ज्या छोट्या पिशव्या भरलेल्या आहेत याच्यामध्ये तेंदूपत्त्याचं रूप तयार होतंय.
हां, हां.
बी तयार तेंदू
तेंदूपत्ता.
तेंदूपत्ता बिडीसाठी वापरला
ज्याचं बी
बी बीडीसाठी बरोबर.
जातो, जे पानं वापरली जातात,
पान, ज्याचं पान
हां, हां, हां.
पण ज्याचं फळ जे आहे
वापरलं जातं त्याचं बी.
हं.
टेंभरून म्हटलं जातं, ते अतिशय म्हणजे ज्याला
हं.
रिच व्हिटॅमिन
रिच व्हिटॅमिन किंवा हाय प्रोटीन वगैरे असलेलं फळ आहे.
क्या बात है!
हे
म्हणजे किती
दोन्ही
खातात, हा हे फळ खातात हेच लोकांना माहिती नाही.
हां, हां.
आता ही जी जांभळं लागलेली आहेत ना,
लागलेलं आहे.
हां, हां, हां.
ही पांढरी शुभ्र असतील, प्रकार जांभूळच आहे, आकार जांभळाचाच आहे, चव जांभळाचीच आहे,
हं, हं. हां, हां. हां, हां.
फक्त कलरमध्ये फरक.
बरं.
फक्त रंग जो आहे पांढरा आहे. सगळ्यांकडे गाड्या आहेत, त्यांना गाडी लावायला सावली पाहिजे असते.
बरोबर. बरोबर.
<laughs> झाडं लावा ना सगळ्यांनी, तो प्रत्येक झाड ऑक्सिजन देतं,
ऑक्सिजन घेतो, प्रत्येक जण घेतो. हं.
मानसी मानसी झाड लागलं पाहिजे कंपल्सरी.
तुम्हाला सावली पाहिजे. मानसी एक झाड जर कधी लागलं तर झाले एकशे तीस कोटी झाडं झालीत ना.
बरोबर.
मी दीपक सोनवणे, ही इको फ्रेंडली नर्सरी.
हं. हं.
हां,
मी दीपाली सोनवणे.
बरं. चला आपण चालत चालत बोलूया. अ, सर मी आता आपल्या नर्सरीला या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि अ, जवळपास आता नर्सरीतल्या बऱ्याचशा झाडांची माहिती आता तुम्ही या व्हिडिओमध्ये देणारच आहात, ठीक आहे. काही तुम्ही आम्हाला अगोदर दिली. बाहेरच्या देशांमध्ये काम केलं, जॉब वगैरे केला, अ, तो काळ क- कुठला होता?
हो, तो काळ साधारण मी बहात्तर ते चौऱ्याहत्तर ते सत्याहत्तर मुंबईत नोकरी केली.
हां, हां.
सत्याहत्तरला मी इराणला गेलो.
बर.
सत्याहत्तर ते एक्क्याऐंशी मी प परदेशामध्ये नोकरी करत होतो, वेगवेगळ्या देशांमध्ये वगैरे जे आहे.
बरोबर, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही इथे गव्हर्नमेंटमध्ये काम केलं.
तिथून मग भारतात आलो पुन्हा, मग मला आणखीन परदेशातल्या ह्या होत्या, पण मग घरच्यांचा थोडा विरोध असल्यामुळे मग ते परदेशाला जाणं टाळलं आणि मला मग एक गव्हर्मेंट ह्याच्यामध्ये हां कॉर्पोरेशनमध्ये म्हणजे महामंडळामध्ये मला एक जॉब मिळाला.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. आता गव्हर्नमेंटमध्ये हो.
हां, आणि तो जॉब मी सत्तावीस वर्ष केला मी.
मग आता हे गव्हर्नमेंटमध्ये तुम्ही होते, चांगल्या पगाराची तुमची नोकरी होती, सगळं काही व्यवस्थित होतं.
हां हां,
अ, मला वाटतं यांचंही बरंचसं शिक्षण झालंय, यांनी काहीतरी अ, स्पर्धा परीक्षा असतील किंवा त्याची चांगली तयारी केली आहे, सगळ्या गोष्टी.
एम ए केलेलं आहे इकॉनॉमिक्समध्ये. हां,
मग एवढं सगळं तुमचं एज्युकेशनचं बॅकग्राऊंड असताना आत्ता आपण जिथे उभा आहोत, ही तुमची जी नर्सरी आहे किंवा हे झाडं आणि त्या झाडांबद्दल तुमचं जे प्रेम आहे ते बघता हा विरोधाभास लक्षात येत नाही की हे नेमकं कसं शक्य केलंय तुम्ही?
नाही नाही, ही आमची जी आहे ना ही वडिलोपार्जित आवड आहे.
हां, हां.
म्हणजे माझे वडील कृषी अधिकारी होते.
हं.
कृषी अधिकारी असताना त्यांना ती झाडांची आवड असल्यामुळे आणि नंतर माझे मामाई त्यांनाही ही आवड असल्यामुळे घरामध्ये हाच विषय जास्त चर्चेला जायचा आणि हा वया विषय एकसारखा कानावर पडत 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 मग आम्हाला ती म्हणजे ती एक तोच विषय बसल्यामुळे मग तर ते आवड निर्माण झाली ती.
हं. बर. बरं. आता आज तुमचं रोजी वय किती आहे?
आज माझं एकाहत्तर आता संपल.
बरं, एकाहत्तर संपणार आहे. प्रेक्षकांनो, सगळ्यात महत्त्वाचा इथे विषय जाणून घेण्यासारखा असा आहे की आता यांचं वय एकाहत्तर आहे आणि या वयात सुद्धा ते चांगल्या पद्धतीने त्यांच्या नर्सरीचा व्यवसाय जो आहे तो करत आहेत. व्यवसाय त्याला आपण पूर्णतः म्हणू शकणार नाही, कारण त्यात ते बरेच जे काम आहे त्यांचं ते झाडांप्रती, निसर्गाप्रती असल्यामुळे त्याला पूर्णतः व्यवसाय सुद्धा म्हणता येणार नाही. आणि दुसरा विषय असा आहे की यांचं या क्षेत्रामधलं जे योगदान आहे ते नोकरी पेशा सोडल्याच्या नंतर म्हणजे मागच्या वीस वर्षांपासून ते आज या क्षेत्रात आहेत. म्हणजे त्यामुळे त्यांना या क्षेत्राशी निगडीत कुठल्याही झाडाची, दुर्मिळ झाड असो किंवा आपलं सर्वसाधारण आपल्याला आजूबाजूला दिसणारे झाड असतील, या झाडांबद्दल अगदी डिटेलमध्ये त्यांना नॉलेज आहे. मग त्या झाडाचं ओळख कशी पटवायची, ते झाड कुठल्या क्षेत्रात कुठल्या मातीत येतं, त्याला पाणी किती लागतं, त्याच्यावर डिसीज कुठला असणार, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांच्याकडे. आपण शॉर्टकटमध्ये म्हणजे आपल्याला वेळेचं बंधन असल्यामुळे आपण ते थोडं थोडं जाणून घेण्याचा प्रयत्न करू.
हं.
सगळ्यात पहिले मला एक सांगा की या क्षेत्रामध्ये येण्याचं कारण पैसा कमवणे हा होता उद्देश की झाडांबद्दल जसं मी आता सांगितलं?
नाही, आवड होती.
हम्म, हम्म.
म्हणजे आवड हा त्या ठिकाणी पैसा मिळेल हे नव्हती, पण आवड असल्यामुळे आणि काही बंधनं असल्यामुळे, म्हणजे फायनान्शियल हे असल्यामुळे मग ते थोडंसं माझी आवड मी थोडी कमर्शियल केली ती.
हम्म, हम्म. बर बर.
थोडक्यात असं झालं की मी एकदा सांगितलं की रुद्राक्षाचं झाड आपल्याकडे येऊ शकतं किंवा तुमचं म्हणजे अशी जी झाडं आहेत ती, किंवा कापराचं झाड असतं, तर त्यावेळेस लोकांनी ते म्हणजे ते मान्य करायलाच तयार नव्हते की कापराचं झाड असतं किंवा रुद्राक्षाचं झाड असतं आणि धूप कसा तयार होतो हे मान्यच करायला तयार नव्हते.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर बर. बर बर.
मग मी म्हटलं ठीक आहे आपण मग हां
आता ठीक आहे ना, मला एक म्हणायचं की आपल्याकडे कुठले कुठले झाड आहे हे तर आपण माहिती करणारच आहोत पुढे.
हां
मला त्याच्याही अगोदर हे जाणून घ्यायला आवडेल की थोडक्यात म्हणजे आपल्याकडे जे दुर्मिळ झाडं असतील किंवा आपल्याला सग सहज सगळीकडे उपलब्ध असतात प्रत्येक नर्सरीमध्ये, तेही आपल्याकडे आहेत फु फुलांची फळं.
हं.
मला थोडक्यात सांगा की आपल्याकडे सध्या किती झाडं आहेत, किती प्रकारचे, नंतर बोलूयात आपण.
झाडं साधारण आता येईल तील ही साधारण तीन एक लाख झाडं येतील.
तीन लाख आपल्याकडे झाडं आहेत.
हां, छोटी मोठी सगळी.
बर. आणि कुठल्या कुठल्या सेक्शन म्हणजे कुठल्या कुठल्या प्रजातीची किंवा आपल्याला ते फुलांमध्ये फळांमध्ये ते सांगा.
आपल्याकडे हे पहा, सुगंधी वनस्पती, औषधी वनस्पती, फळझाडं, मसाले, धुपाची झाडं आणि दुर्मिळ झाडं.
हम्म. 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 बर.
हां, आणि मग थोडीफार ऑर्नामेंटलचा जो प्रकार आहे, एक तीस चाळीस प्रकार ऑर्नामेंटलचे आपण ठेवतो, ती लोकांची आवड असलेली.
हा हा. बर. आता याच्यातले ठळक जे काही झाडं आहेत त्यावरती आपण बोलूयात. मग त्यातली तुम्हाला कुठले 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 झाडं लोकांना जे माहीत नसतील ते सांगायला आवडेल की हे हे झाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत किंवा जे कुठेच मिळत नाही किंवा ते झाड असतं मुळात ही संकल्पनाच, कारण कारण की तुम्ही बरेचसे झाडं आत्ता आम्हाला सांगितले, कापराचं किंवा धूपचं जे झाड आहे ह्याचं झाड असतं हेच मलाच पहिल्यांदा माहीत झालं.
नाही, असे बरेच प्रकार आहे. आता तिथं समोर तिथं प असलेलं ते यलंग यलंग म्हणून आहे.
बर. आता हा हा जो ते आपल्याला या ना.
हां हां हा हातगा आहे हा. हा
आता हा लाल किंवा गुलाबी आपण याला अ, फुलं दिसत आहेत.
हा
बेसिकली आपल्या हादग्याचं जे झाड असतं किंवा त्याचे जे फुलं असतात ते आपण पिवळे किंवा पांढऱ्या,
पांढरे, पिवळे नाही,
पांढरे,
हा
पांढरे पांढरेच असतात.
पांढरेच असतं, पांढरेच असतं.
बरोबर बरोबर.
हा,
आता हा लाल हादगा मी याच्या आधी कुठेच बघितलेला नाहीये. ह्याचं काय अ, अ, आपण याला मल्टिप्लिकेशन वगैरे केलेलं आहे किंवा काय?
याचं मल्टिप्लिकेशन चालू असतं.
बर.
हा, पण साधारण कसं आहे, अजून लोकांना ते पचनी पडत नाहीये की हातगा त्यांच्या पाण्यात पांढरा आहे ना, लाल असू शकतो, मग ते हायब्रिडायझेशन असेल किंवा, पण तो नॅचरल आहे मात्र.
हम्म, हम्म. बरोबर आहे. बरोबर. हम्म. आता हे फुलांचे, या ना इकडून दाखवा. हे फुलांचे आता मध्ये आपल्याला जाता येईल का नाही मला माहित नाही.
हा,
आता हे फुलांचे आपल्याला कुठले कुठले प्रकार आहे आपल्याकडे थोडक्यात तुम्ही सांगा, आहे का नाही?
काय गुलाब आहे, जास्वंद आहे, त्याच्यानंतर तगर आहे, हे असे बरेच प्रकार आहेत. ते आता थोडेफार लोकांची आवड आहे.
पारिजातक आहे, लिली आहे.
पारिजातक आहे, लिलीचे काही
बर बर.
गुलाबात बरेच प्रकार आहे.
प्रकार आहेत,
हम्म, हम्म, हम्म.
मोगरा आहे.
हम्म, हम्म. म्हणजे फुलातले जवळपास सगळे प्रकार आहेत आपल्याकडे.
हो हो.
बरेच प्रकार आहेत ते.
हम्म, हम्म. मग यातले असे काही प्रकार असतील की जे अ, आपल्या महाराष्ट्रात सहज मिळतच नाहीये.
नाही, यातले असे नाही, हे सगळे
फुलांमध्ये हे सगळीकडे मिळत.
हम्म, हम्म, हम्म.
सगळीकडे मिळतात.
गुलाबातले काही प्रकार नाही मिळत बुवा असं.
बर.
हम्म.
इथे अ, थोडक्यात सांगा आता या बाजूला कुठले कुठले झाडं दिसते. तुम्ही सोबतच असा कॅमेरा पण इकडे फिरवा म्हणजे दिसेल.
हा पळस आहे.
हा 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 पळस आहे.
हा पळस.
हा पळस आहे.
हा
हा
आता ह्या ज्या छोट्या पिशव्या भरलेल्या आहेत याच्यामध्ये तेंदूपत्त्याचं रूप तयार होतंय.
हा हा.
बी तयार तेंदू
तेंदूपत्ता
तेंदूपत्ता बिडीसाठी वापरला
ज्याचं बे
बी बीडीसाठी, बरोबर.
जातो, जे पानं वापरली जातात,
पान, ज्याचं पान
हा हा हा.
पण ज्याचं फळ जे आहे
वापरलं जातं त्याचं बी.
हम्म.
टेंभरून म्हटलं जातं, ते अतिशय म्हणजे ज्याला
हम्म.
रिच व्हिटॅमिन.
रिच व्हिटॅमिन किंवा हाय प्रोटीन वगैरे असलेलं फळ आहे.
क्या बात आहे. म्हणजे किती.
हे खातात, हा
दोन आहे.
हा हा.
हे फळ खातात हेच लोकांना माहिती नाहीये.
नाही बरोबर आहे ना. आता बीडीसाठी जे वापरलं जातं ते टोबॅकोसाठी आणि त्याचा हानिकारकच आहे ते
डबल युजेस आहे.
नाही नाही, पण, पण
शरीरासाठी.
पण त्याचं फळ फार उपयोगीचं आहे.
त्याच्यातला चांगला नाही नाही त्यातला चांगला प्रकार लोक विसरलेत.
माहीतच नाही.
हा, जसं तुमचा हा मोह, मोहाच्या फुलांची दारू होते, पण मोहाच्या फुलाचे लाडू होतात, भाजी होते, आयुर्वेदिक फायदे, हाय प्रोटीन आहे, हे लोकांना माहिती नाही.
<laughs> हा. आयुर्वेदिक पण त्याचे फायदे आहेत शरीरासाठी. बरोबर बरोबर.
हा,
आता अ, ह्या सेक्शन मध्ये तुमचे पळस आले, आणखी आपले बरेचसे वेगवेगळे झाड आहेत.
पळस आहे त्या ठिकाणी, तिकडे आणखीन एक बासमती पेंडानस मधला एक प्रकार आहे, त्याच्यामध्ये एक अगर अगर पुन्हा आणखीन एक मोठं झाड आहे, काही मलबेरी वगैरे आहे.
बर. हा हा. अ, आता हे कुठले से- अ, झाड आहेत?
हा, हे लिंब लिंबातले वेगवेगळे प्रकार आहे.
लिंबाचे प्रकार आहेत.
हा हा जो आहे हे पांढरं जांभूळ आहे.
हम्म, हम्म, हम्म.
याला आता ही जी जांभळं लागलेली आहेत ना,
लागलेलं आहे.
हा हा हा.
ही पांढरी शुभ्र असतील.
हम्म, हम्म.
प्रकार जांभूळच आहे, आकार जांभळाचाच आहे, चव जांभळाचीच आहे,
हा हा. हा हा.
फक्त
बर
फक्त रंग जो आहे पांढरा आहे.
कलरमध्ये फरक.
बर.
म्हणजे आपण नॉर्मली जांभूळ खाल्लं ना तर
जांभळ्या कलरचं किंवा बाहेरून काळसर
तेच फिक्स
नाही, हा पण ते खाल्लं ना तर जीभ आपली जांभळी होते, पण हे खाल्लं तर जीभ जांभळी होत नाही, कारण हे पांढऱ्या रंगाचं आहे.
दिसतं. हा बरोबर. अच्छा. बरं बरं बरं.
आता याला फळं लागलेली आहे.
अच्छा अच्छा.
हा निरफणस आहे, हे झाड अतिशय सुंदर आहे.
हम्म.
हा, हे ग्राफ फणसाचं आहे.
फणसाचं झाड आहे. बर.
दोन प्रकार आहे ना पण.
हा,
मला मला तुम्ही सांगितलं एक सीडलेस फणस पण आपल्याकडे आहे.
सीडलेस फणस आहे, त्याच्यानंतर केशरी रंगाचा आहे, लाल रंगाचा आहे, एक मधासारखी चव असलेला आहे, एक बारमाशी म्हणजे ऑल टाईम फणस जो आहे तो आहे.
हम्म. बर. हं, हं.
ऑल टाईम म्हणजे तो वर्षातनं दोन वेळाच येतो.
याच्यातलं वेगळं जे फणस आहे सीडलेस जे तुम्ही म्हणलात, ज्यामध्ये सीड्स नाहीयेत.
हां हां नाही आहेत.
बरोबर? सीड्स नाहीयेत असंच आहे ना?
हां,
मग हे फणस आता बघितलेलं नाही मी आणि किंवा हे आहे हे मला सुद्धा माहीत नाहीये.
नाही नाही, बऱ्याच लोकांना माहिती नाही आहे.
हो. हां.
याच्यावर मधमाशा ज्या आहेत ह्या मधमाशा पूर्ण माझ्या नर्सरीत काम करतात.
हं.
ही झाडं मी बऱ्याच ठिकाणी थोडी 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 एक एक दोन दोन एक एक दोन दोन लावत असतो.
बरं.
एक तर काय माहिती आहे का, ते पुदिना म्हट आपल्या याच्यामध्ये ज्याला वापरायची ती वापरतात. हां, पण मधमाशाचा तो एक आणि मधमाशा आहेत याचा अर्थ आम्ही त्याच्यावर कुठले केमिकल स्प्रे घेत नाही आहेत.
हो, हो. बरोबर. बरोबर.
हां
आता हे अ, झाडांच्या सोबत आप आता झाडांची तुम्ही माहिती देतच आहात. परंतु तुम्ही आता ह्या ज्या नर्सरीमध्ये तुमचं हे काम कसं चालतं त्याबद्दलही एकदा आम्हाला सांगा.
हां हां याच्यामध्ये आता हे माणसं आहेत, त्यांना ठराविक माणसांना एक सहा ते सात माणसं, ही साधारण पाच एकर जागा आहे.
हं. आता हे किती एकरची जागा आहे? पाच एकरची जागा आहे, ज्यामध्ये तुमचे किती लाख सांगितले तुम्ही?
हां, तीन लाख प्लस आहे.
तीन तीन लाखांपेक्षा जास्त आपण धरूयात एक ढोबळमानाने.
हां,
आता या एवढ्या क्षेत्राला अ, सांभाळण्यासाठी किंवा इथे काम करण्यासाठी बऱ्याच तुम अ, कामगारांची किंवा मनुष्यबळाची तुम्हाला गरज लागत असेल.
साधारण बारा ते पंधरा लोक असतात तिथे डेली.
बारा ते पंधरा डेली.
डेली.
बर, बर.
हां, म्हणजे कायमस्वरूपी येते इथले, त्यांची राहण्याची सोय केलेली आहे.
हं, हं. बरं आणि मग त्यांचा अ, महिन्याचा पगार आला.
हां, सगळं सगळं आलं.
त्यानंतर तुम्ही आता इथे सगळीकडे आता हे मला दि- दिसतंय, आता ही पाण्याचं सिस्टम तुम्ही केलेलं आहे.
हां, हो हो, डेट.
प्रत्येक आता झाडं म्हटल्याच्या नंतर पाणी आलंच. प्रत्येक झाडाला तुम्हाला थेंबा थेंबाने का होत ना पण पाणी द्यावंच लागणार.
येस येस येस.
आता ह्या पाण्याचं नियोजन तुम्ही कसं केलेलं आहे मग इथं?
आता आता सकाळपासून सात माणसं, आठ जण पाणी मारतायत, स्प्रे म्हणजे याच्यावर शॉवर हे मारतायत.
बर, बर.
और कोणी.
हं.
हां, त्याच्यानंतर मग बाकीचे माणसं आहेत, ते कुठे गवत काढणे, कुठे झाड पिशव्या बदलवणे, कुठे पिशव्या लावणे, कुठे कुणी कस्टमर आले त्याला झाड दाखवणे, त्याच्यानंतर मग त्यांना ते झाड काढून देणे वगैरे वगैरे हे प्रकार ती करत असतात.
हं, हं. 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 हं.
त्याच्यामध्ये आम्ही मेनली काय दिवसभरामध्ये ह्या पूर्ण नर्सरीमध्ये एक साधारण दोन ते तीन राऊंड आमचे होतात की ज्या ठिकाणी आपली जी महत्त्वाची झाडं आहेत त्यांची सध्याची परिस्थिती काय आहे, की हां त्याच्यामध्ये काही दुर दुर्लक्षित होत आहे का काही, त्यामुळे त्या ठिकाणी रोज आम्हाला फिरणं गरजेचं असतं.
हं. हं. बरोबर. हं, हं. बर.
आता हा इथं जो वड आहे तो व्हेरिगेटेड वड आहे, त्याची पानं अर्धी पिवळी आणि अर्धी हिरवी आहेत.
हं. बर. हं, हं, हं.
हां हां, त्याच्या बाजूला तिथं मागच्या बाजूला आणखीन एक कृष्णवड आहे, तो कृष्णवडाचं पानच मुळात द्रोणासारखं आहे.
हा जो समोर दिसतोय तो, बरोबर? हां. हं, हं.
म्हणजे त्यापूर्वी मथुरेला जर कधी गेलेत तर त्याच्यामध्ये दही मिळायचं किंवा लोणी मिळायचं.
हं. हं, हं.
हां, तर तो कृष्णवड आहे. मग आता ही अशी जी झाडं आहे त्यामुळे याच्यामध्ये रोज आम्हाला एक दोन दोन तीन राऊंड मी किंवा आम्ही ते अल्टरनेट अल्टरनेट जे आहे किंवा वेळ पडली तर बरोबर.
आत्ता सध्या आपल्याकडे अंदाजे किती अ, किमतीची झाडं असतील?
आता साधारण दोन कोटीच्या आसपास आहे ती सगळी.
बरं. आणि एक सहज एक अ, अ, मजेशीर प्रश्न मला त्यात अजून एक विचारायचा आहे, की सगळ्यात एक महागडं आपल्याकडे झाड कुठलं असू शकतं आपल्या नर्सरीमध्ये?
सगळ्यात महागडं तुमच्या हिशोबाने, की ज्याची किंमत मग ती कशा पद्धतीने म्हणा, एक तर ते दुर्मिळ आहे म्हणून म्हणा किंवा मग त्याला वेगळं काही महत्त्व आहे म्हणून म्हणा किंवा त्यातनं येणारं प्रोडक्ट आहे, असं कुठलं झाड आहे की ज्याची सगळ्यात जास्त कॉस्ट आहे?
असं आहे. आता काय माहिती आहे का, कॉस्ट आहेत पण ती आम्हाला वैयक्तिकरित्या तशी कॉस्ट नको आहे.
हं. हं. बरं, बरं.
जसा बोधिवृक्ष आहे,
समजा मार्केटमध्ये बोधी वृक्षाची काय कॉस्ट आहे आज?
कॉस्ट आहे तर मी साधारण एका जी ऐकलेली आहे ते ऐंशी हजार नाही ऐंशी हजार लाख रुपये.
नाही, तुम्ही घेताय वगैरे तसं नाही म्हणूयात आपण. बर, ऐंशी हजार ते एक लाख रुपयांपर्यंत बोधी वृक्षाची किंमत आहे.
हां, अगर अगर आहे ज्या माझ्याकडे जी साईज आहे ती साधारण एकवीस हजार पंचवीस हजार आहे.
हं. हां, हां. बर.
अशी बरीच. आता ते टेरोकार्पस, हो, टेरोकार्पस नारा म्हणून जे फिलिपिन्सचं राष्ट्रीय झाड म्हणून त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे.
एक झाड एकवीस ते पंचवीस हजारापर्यंत. हां, हां. हो, हो, हो.
झाड अतिशय सुंदर आहे, रक्तचंदनासारखं लाल लाकूड आहे, त्याची त्याची किंमत पंधरा हजार आहे.
हं. हं. बर.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक नागचाफा, नागकेशर म्हणून जे झाड आहे स्पायसेसमध्ये येतं ते, ते बरंच दुर्मिळ आहे.
हं.
आता काय त्याच्या तुम्हाला मसाल्यामध्ये नागकेशर हे मिळणार नाहीच आहे, मिळतही नाही, कारण त्याची किंमत प्रचंड वाढलेली आहे.
हं, हं. हं. हं.
ते आयुर्वेदामध्ये जास्त वापरलं जातं.
हं.
ती झाडं आहे ती साधारण अकरा हजार पंधरा हजाराची ती दोन एकशे झाडं असतील.
बरं.
हां, असे बरेच प्रकार आहेत.
हं, हं. आता अ, तुम्ही मगाशी म्हटले की अ, फक्त प्रत्येक गोष्ट बिझनेस म्हणून बघता येत नाही,
हं, हं.
नाही
बरोबर? तर अ, प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल, अ, झाडं लावणं किंवा आज ती काळाची गरज आहे, अ, निसर्गासाठी ते खूप गरजेचं आहे, त्याबद्दल काय संदेश द्याल, म्हणजे लोकांना तुम्हाला काय सांगावं वाटेल?
काय आहे, सगळ्यांकडे गाड्या आहेत, त्यांना गाडी लावायला सावली पाहिजे असते.
बरोबर. बरोबर.
<laughs> झाडं लावा ना सगळ्यांनी, तो प्रत्येक झाड ऑक्सिजन देतं,
ऑक्सिजन घेतो, प्रत्येक जण घेतो. हं.
मानसी झ- मानसी झाड लागलं पाहिजे कंपल्सरी.
तुम्हाला सावली पाहिजे. मानसी एक झाड जर कधी लागलं तर झाले एकशे तीस कोटी झाडं झालीत ना.
बरोबर. हो.
नाही तर मग हे टेम्परेचर तर फार आपल्याला टिकून नाही देणार आहे.
बरोबर आहे.
बिलकुल नाही.
पुढच्या आहे पा, आता आमची पिढी झाली, पण तुमच्या पुढच्या पिढीने यामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे, त्यांच्या
हं.
यंगस्टरने.
भविष्यासाठी की त्यांच्या पुढच्या पिढीसाठी.
बरोबर आहे.
आम्ही तुमच्या पिढीसाठी म्हणून आज हे करतोय, पण तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी काही अंशी काहीतरी सहभाग तुमचा असावा.
हं, हं. हं, हं. बरोबर.
हा.
अ, मंडळी, अजून एक तुम्हाला यात अ, सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगावासा वाटतो की अ, सरांनी कोविडच्या दरम्यान ज्यावेळेस कोविड होता त्यावेळेस लोकांनी झाडं लावली पाहिजेत, त्यावेळेस लोकांनी झाडं जगवली पाहिजेत म्हणून प्रत्येकासाठी फ्री झाडं दिलेली होती. म्हणजे त्यांनी एक कॅम्पेन केलं होतं
हो.
हम्म.
ज्याच्या माध्यमातून त्यांनी लोकांना आवाहन केलं होतं की तुमच्याकडे असलेल्या ज्या दुधाच्या प्लास्टिकच्या यूज केलेल्या पिशव्या आहेत त्या पिशव्या आम्हाला द्या आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला आम्ही झाडं देऊ, बरोबर?
हो. बरोबर.
हो हो.
आणि त्या पिशव्या कलेक्ट करण्यासाठी अक्षरशः दारोदार म्हणजे प्रत्येकाच्या दारासमोर जाऊन यांनी गाडीने ते कलेक्ट केलं होतं आणि झाडं लोकांना दिली होती. आता त्यामध्ये लोकांनी बऱ्याच लोकांनी झाडं लावली असतील किंवा जगवली असतील तो नंतरचा भाग आहे.
जगवलीत बरेच.
पण अशा पद्धतीचे कॅम्पेन करून यांनी अनेकदा लोकांना झाडं लावण्यासाठी सुद्धा प्रवृत्त केले. तर मित्रांनो, आपण एकंदरीतच या नर्सरीमध्ये यांच्याकडनं जी डिटेल माहिती घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यामध्ये आता सगळी माहिती एकाच व्हिडिओमध्ये येणं तर शक्य नाही, वेळेचं बंधन आहे. परंतु बदलापूर जे शहर आहे तिथनं एक बारा पंधरा किलोमीटरचं अंतर, बरोबर, बारा किलोमीटर बारा किलोमीटर दूर पिंपळोली इथे हे गाव आहे आणि या गावामध्ये आपल्याला नर्सरी या ठिकाणी
बारा किलोमीटर
बारवी डॅम जवळ.
बारवी डॅम जवळ किंवा बदलापूर मुरबाड रोडवर.
बरोबर.
हां.
आणि यांच्याकडे आता इत्यभूत आपण जेवढे झाडं बघितलेत त्यामध्ये आता सगळे झाडं सांगताही आलेले नाही आहेत की त्यांच्याकडे कुठले कुठले झाडं आहेत. आता त्यांच्या झाडांबद्दल किंवा त्यांच्याकडचे जे झाडं कसे मागवायचे याबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपण त्यांचा नंबर स्क्रीनवर देणार आहोत, त्यावर तुम्ही फोन करू शकता. आणि त्यांच्या यूट्यूब चॅनल किंवा त्यांचे सोशल मीडिया अकाउंटसुद्धा आहेत, त्याच्याही लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहोत, तुम्ही त्यांनाही भेट देऊ शकता. तिथेही त्यांचे अनेक प्रकारचे व्हिडिओज असतात माहितीपूर्ण, तेही तुम्ही पाहू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.